शेतकरी बंधूंनो नमस्कार. आता कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकतो, जे की शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी उपयुक्त आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता.
गाडी घेऊन जाऊ.
तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. कोणत्याही कंपनीचं कोणतंही मॉडेल असेल तुमचं नवीन जुनं, तर त्याला आपण ही ट्रॉली बनवतोय. तर जे दूध उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक शेतकरी असतील, सर्वांनाच उपयुक्त अशी टू व्हीलर मोटरसायकल बाईक आहे, बाईक ट्रॉली. तर याची साईज जर आपण बघितली तर पाच बाय चार फुटाची याची साईज असते. याला रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. तसेच या नंबरला जर संपर्क साधला तर तुम्हाला याची संपूर्ण माहिती व्हॉट्सअपवरती मिळेल. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five. Online booking करायची असली तरी देखील या नंबरला संपर्क साधा किंवा घरबसल्या या ट्रॉलीचं पूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर या नंबरला व्हॉट्सअप केल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी भेट द्या. आता याला रिव्हर्स फॉरवर्ड घेता येतं. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर याची साईज जर बघितली तर पाच बाय चार फुटाची साईज आहे. पाठीमागचं फळकं तुम्हाला ओपन करता येतं आहे, तर हे फळकं तुम्ही काढू शकता, जोडू शकता. तुम्हाला इथं खाली फूट रेस किंवा वरती जर चढायचं असेल तर आपण त्याला तिथं स्टेप केलेली आहे. तर खाली जर बघितलं तर आपण पाट्या जोडलेल्या आहेत. पाट्यांमुळं काय आहे, लोड लोड बॅलन्सिंग आणि सस्पेन्शन चांगलं राहतं आहे, मजबूती येते गाडीला. तसेच दोन्ही चाकांना ब्रेक आहे, समोरच्या आणि पाठीमागच्या, त्याच्यामुळं चढाणं किंवा उतरणं तुम्हाला गाडी चालवायला अगदी सहज आणि सोपी आहे. तर शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. तर हे शेतकरी बांधव आपल्याकडे गाडी बनवण्यासाठी आले आहेत. आपल्या ह्या पॅशन प्रो असेल किंवा प्लॅटिना गाडी आहे, तसेच स्प्लेंडर आहे. आता ही जी आपण बनवलेली आहे ही पॅशन प्रोची बनवलेली ओल्ड मॉडेल. तुमचं कुठल्याही कंपनीची कुठलीही गाडी असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. पाठीमागं डबल पाठीमागं म्हणजे आपण पाट्या जोडलेत आणि समोर डबल शॉक अप्सर आहेत. गाडीचे शॉक अप्सर व्यतिरिक्त आपण एक्स्ट्रा शॉक अप्सर पण याच्यावरती लावले. त्याच्यामुळे काय आहे, सस्पेन्शन चांगलं राहतं, लोड बॅलन्स चांगलं राहतं आणि आपण इंजिनिअरिंग बॅलन्स वापरल्यामुळं गाडी दोन्ही बाजूला प पलटी होण्याचा धोका नाही आहे किंवा इकडे तिकडे पडत नाही आहे किंवा तुम्हाला एक साईडला ओढत नाही आहे. टेक्निकल बॅलन्स त्याचा एकदम चांगला असतो आणि लोड बॅलन्सिंग चांगलं असल्यामुळं चढानं जरी तुम्ही गाडी चढवली तरी गाडी पुढनं उचलायचा धोका नसतो ज्यावेळेस तुम्ही फुल लोड केलेली असती, कारण त्याचं लोड बॅलन्सिंग हे आपण इंजिनिअरिंग पद्धतीने केलेलं आहे. तर अशा अचूक आणि योग्य कामासाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुण्यामध्येच तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळेल. तर आता शंभर सीसीच्या वरती कुठलीही तुमची टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर एक टनापर्यंत लोड घेऊन चालते. पाच बाय चार फुटाची साईज असते. रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. आता हे हे जे मॉडेल आहे हे हायड्रोलिकचं आहे. आता याला आपण रिव्हर्स फॉरवर्ड जर करायचं म्हटलं तर रिव्हर्स फॉरवर्ड असतंय आणि हायड्रोलिकचं ज्या शेतकऱ्यांना पाहिजे हायड्रोलिक डम्पिंग तर डम्पिंगचं देखील असतंय. हा तुमचा रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. तर गाडी पुढं किंवा मागं घेता येते. तर गाडीची आपण ट्रॉली बनवण्यामुळं लांबी वाढते. तर तुम्हाला वळवण्यासाठी शेतात किंवा बांधावरती वगैरे इकडे तिकडे वळवण्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्डची गरज लागते. त्याच्यामुळे आपण याला रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स ॲड केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला वळवण्यासाठी सोपं होतं आहे. तर दोन्ही दोन्ही ब्रेक आहेत, तसेच तुम्हाला दोन्ही क्लच आहेत. गाडीचं ऑपरेटिंग जर तुम्ही म्हणाल ह्यात वेगळं काय आहे तर वेगळं काही नाही आहे. आपण फक्त रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स बसवतोय, त्याच्यामुळे ऑपरेटिंग तुम्हाला जसे तुम्ही आधी गाडी चालवतो तसेच गाडी तुम्हाला ही चालवायला जमते. याला गाडीचं रेग्युलर तुमचे जे गिअर आहेत, स्पीड पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही ऑपरेट करू शकता. कारण गाडीचे जे आपले रेग्युलर गिअर असतात ते एक दोन तीन चार, ते तुम्हाला ज्या स्पीडनं चालवायचं तेवढे तुम्ही गिअर टाकू शकता. आणि रिव्हर्स फॉरवर्ड गिअर ॲडिशनल आहे. <coughs> तर शेतकरी बांधवांना शेतात खतं न्यायचे आहेत, बी बियाणं न्यायचे आहेत, शेतातून चारा घरी आणायचा आहे, दूध डेअरीला न्यायचं आहे, त्यांचं जे काही माल असेल तो मार्केटला घेऊन जायचा आहे, की शेतमजूर शेतात न्यायचे, आणायचे, सोडवायचे, सर्व प्रकारची कामे तुम्ही या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून करू शकता. तर अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधू शकता, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळते आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील मिळेल. तर Indian agro industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली ही कंपनी भारत पेट्रोल पंपासमोर. हम्म.